जत तालुका डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघाच्या वतीने वृक्षारोपण अनेक मान्यवरांची खास उपस्थिती जत तालुका डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघाच्या वतीने जत येथील पत्रकार नगर येथे वृक्षारोपण करण्यात आले यावेळी जत शहरातील युवा नेते मान्य श्रीकांतदादा सोनोने सामाजिक कार्यकर्ते मोहनराव माने पाटील जत तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोहर पवार उपाध्यक्ष प्रकाश कर्णेकर सचिव विश्वनाथ तळसंगी नजीरबाई चट्टर्गी संजय कोटगोंड यांच्यासह अनेक पत्रकार यावेळी खास करून उपस्थित होते आज पाच जून जागतिक पर्यावरण दिन म्हणून आपण साजरा करतो मी सर्वप्रथम डिजिटल मीडिया पत्रकार संघटना आणि जत फ्रेंड सर्कलच्या वतीने तमाम भारतीयांना जागतिक संवर्धन दिनाच्या शुभेच्छा देतो आज आपण बघितलं कोरोनाच्या महामारीच्या काळात ऑक्सिजनच्या अभावी काय मुंबईवरून पेशंट आले होते ते ग्रामीण भागात यायचे जेणेकरून तिथं ऑक्सिजनचा तुटवडा असायचा याचं आपण गांभीर्य लक्षात घेता प्रत्येकाने दोन झाडे लावणे हे अनिवार्य अनिवार्य करू आणि येणाऱ्या काळात जर दुष्काळचा लोका जो मांडला जातो तो दुष्काळी भयमुक्त करण्याचा आपण छोटासा प्रयत्न करू मी सर्व जतकारांना आवाहन करतो की येणाऱ्या काळात जर कोणाला झाडांची लागवण वृक्षाची लागवण करायची असेल तर पत्रकार संघटना असेल जत फ्रेंड सर्कलच्या वतीनं आम्ही पन्नास शंभर झाडांची त्या ठिकाणी त्यांना व्यवस्था मोफत अगदी मोफत करून देऊ जेणेकरून प्रत्येकाने दोन झाडे जर लावली झाडे लावणं महत्त्वाचं नसून त्याचं संरक्षण आणि संवर्धन करणं गरजेचं आहे आणि आपण बघितलं तर ऑक्सिजन हा फक्त माणसालाच गरजेचा नसून पशु पक्षी प्राणी यांनासुद्धा गरजेचा येतो अत्यावश्यक असल्यामुळं आता काय पशु पक्षी झाडं लावू शकत नाहीत त्यांच्यासुद्धा ऑक्सिजनची आणि पर्यावरणाची आपण सेवा करू मी जत फ्रेंड सर्कलच्या वतीने पुन्हा एकदा पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो नमस्कार मी मोहन माने पाटील आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सर्व सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा टी व्ही आय मीडियाच्या माध्यमातून मीडिया न्यूज आणि मीडिया पत्रकार यांच्या वतीनं आज या ठिकाणी वृक्षरोपण होते आहे यानिमित्त मनोहरजी कोकळे साहेब असतील प्रकाश करगडीकर साहेब असतील तळसिंगी साहेब आहेत युवा नेते श्रीकांतदा असतील आणि सर्व मित्र पत्रकार मित्र असतील बांधव या ठिकाणी त्यांनी मोठ्या उत्साहामध्ये आज वृक्षारोपण केलेलं आहे आणि सर्व सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाला गरज आहे ऑक्सिजनची गरज आहे मी कोरोना काळामध्ये अनुभवलेला आहे म्हणजे मी देखील ॲडमिट होतो कोरोना काळामध्ये कोरोनाचा अनुभव प्रत्यक्ष मी घेतलेला आहे अर्धा दिवस ऑक्सिजन मला लावलं ला होतं लो ही लोकाला गरज आहे की ऑक्सिजनची गरज आहे त्यासाठी आपण सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाने किमान एक झाड तरी लावावं शाळा नंबर ची व्यवस्थापन समितीचा माझ्या मताना काम करत असताना शाळेमध्ये आपण चांगल्या प्रकारे वृक्षोपण केलं आहे इतर शाळेने देखील त्या चांगल्या प्रकारे वृक्षोपण करण्यासाठी सोळा जूनला आपण मोठ्या संख्येनं मदत करूया आणि शाळा भरती सोळा तारखेला सोळा जूनला आणि वेगवेगळ्या शाळेमध्ये प्रबोधन करून सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना आव्हान करूया की तालुक्यामध्ये दुष्काळमुक्त करण्यासाठी आपण पाऊस पडण्यासाठी आणि निसर्गाचा समतोल राखण्यासाठी वृक्षरोपणाची गरज आहे आणि हे सर्व आपण प्रबोधन करूया आपण सर्वजण एकत्र येऊन मोठ्या उत्साहात आनंदामध्ये या पुढच्या काळात देखील वृक्षारोपण करूया आणि त्याचं संवर्धन करूया हीच यानिमित्त आपल्या शुभेच्छा देतो आणि थांबतो जय जय महाराष्ट्र जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं आज जत तालुका डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या जत तालुक्याच्या वतीनं आज आपण पत्रकार नगरमध्ये वृक्षारोपण केलेलं आहे या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले जत शहरातील युवा नेते माननीय श्रीकांतदादा सोनोने जत येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय मोहनराव माने पाटील आमच्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे जत तालुक्याचे उपाध्यक्ष माननीय प्रकाश कर्णेकर तसेच सचिव असलेले माननीय विश्वनाथ तळसंगी संजय कोडगोंड नजीरबाई चट्टर्गी यांच्यासह अनेक पत्रकार यावेळी खास करून उपस्थित आहेत जागतिक पर्यावरण दिन आपण दरवर्षी साजरा करतो मात्र पत्रकार संघटनेच्या वतीनं आज आपण या ठिकाणी पत्रकार वृक्षारोपण आपण या ठिकाणी केलेलं आहे दिनांक सोळा रोजी जत तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळा सुरू होणार आहेत त्या ठिकाणीसुद्धा आपण पत्रकार संघटनेच्या वतीनं वृक्षारोपण करणार आहे जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे या दुष्काळी तालुक्यामध्ये रोपं आणि झाडं लावली पाहिजे त्याशिवाय या तालुक्याचं संरक्षण होणार नाही त्यामुळे जास्तीत जास्त जर आपण सर्वांनी मिळून झाडे लावलं तर या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त पाऊस पडेल आणि याचा फायदा निश्चितपणे शेतकऱ्याला होईल सर्वसामान्य माणसाला होईल पाण्याची पातळी वाढेल यासाठी ही पत्रकार संघटना गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहे गेल्या तीस ते पस्तीस वर्षे आम्ही पत्रकार संघटनेच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवतो वृक्षारोपण असेल वेगवेगळे सामाजिक कार्य असेल जत तालुक्यामध्ये तीन ते चार वर्षापूर्वी जो या ठिकाणी वेगवेगळे इन्सिडन्स या तालुक्यामध्ये घडले त्या ता ता ठिकाणीसुद्धा ही पत्रकार संघटना हिरीने भाग घेतली होती त्यामध्ये कोरोनासारख्या महामारीमध्ये माडगाळ असेल उटगी असेल जत असेल या ठिकाणी ही पत्रकार संघटना प्रत्येक ठिकाणी गावगाड्यापर्यंत पोचून अनेकांना आपण मदत केलेली आहे इथून पुढंसुद्धा या पत्रकार संघटनेच्या माध्यमातून आपण जत शहरासह तालुक्यातील गावगाड्यापर्यंत आपण चांगल्या पद्धतीनं काम करू एवढीच मी आज या, या निमित्तानं ग्वाही देतो धन्यवाद जागतिक पर्यावरण दिनाच्या आज सर्वांना शुभेच्छा देतो आहे आज डिजिट डिजिटल मीडिया अंतर्गत झाडे लावा झाडे जगवा या रोपांना आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे भविष्यामध्ये आपल्या तालुक्यातील दुष्काळ हटवण्यासाठी प्रत्येक माणसाने आपल्या घरासमोर असू दे शेतात असू दे ज्या ठिकाणी शासकीय जागा असेल मोकळ्या जागा असतील त्या ठिकाणी एखादं झाड लावून त्याचं संवर्धन करावं असं सर्वांना आपण डिजिटल मिडियाचं वतीनं आवाहन करतो आहे आणि सर्वांना प पुन्हा एकदा पर्यावरण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो प्रेस द बेल ऑन